प्रोसेस ती झाली पाहिजे. मग त्याची मुलाखत असेल, त्याचं तासाचं पाठनिरीक्षण असेल. आम्ही अगदी सगळी जय्यत तयारी केली, एक्सपर्ट्स बोलवले, सगळीकडे कॅमेरे लावले. कारण आम्ही म्हटलं वाघाच्या शिकारीला जायचं तर सगळ्या तयारीनिशी गेलं पाहिजे. 220 पैकी 42च लोक आले आणि 42 पैकी नाईलाज म्हणून 16 लोकांना मला घ्यावं लागलं. मग ह्याच्यामध्ये प्रचंड त्रुटी आहेत वर मांडलेले आहेत. म्हणजे मला वाटतं खर्चही मोठा होतोय, लाखात खर्च होतोय या मुलाखती म्हणजे मोठ्या संस्थेमध्ये. मग त्या ठिकाणी त्या सगळ्या त्रुटी या शिक्षण मंत्र्यांच्या समोर मांडल्या. मला वाटते आमचे रवींद्र फडणवीस मला म्हणले होते की कोर्टाचा काहीतरी निर्णय आहे की पोर्टल नाही, बरोबर आहे का थोरात साहेब? परंतु शासन काही ते मान्य करत नाही. मग नाईलाजानं आम्हाला त्या ठिकाणी ते पोर्टलमध्ये जावं लागलं. आता सुद्धा त्यांनी दिलेले आहे, म्हणजे आज मला वाटतं शेवटची मुदत आहे पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायची. मग आज 20 जानेवारी चालू झाले, आज पोर्टलचं रजिस्ट्रेशन संपणार. परंतु दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर रोस्टर तपासून आणायला 2-2 महिने पुढच्या तारखा मागास कक्ष आयुक्तांनी दिलेली आहे. मग परत पुन्हा हा प्रॉब्लेम येणार की रोस्टर जर आमचं तपासलेलं नसेल तर आम्ही पोर्टलवर जाऊ शकत नाही. म्हणजे की त्या ठिकाणी जिल्हावार तुम्ही मेळावे लावा 2-2 दिवसाचे, की जेणेकरून त्या काय त्रुटी असतील तर त्या जागेवरच आम्हाला पूर्तता करता येईल. आज पुण्याला जायचं, त्यांनी त्रुटी काढली की ते परत घेऊन यायचं रोस्टर आणि पुन्हा त्या ठिकाणी पुण्याला ते घेऊन जायचं. हे त्रासदायक आहे आणि वेळ खाऊ आहे. यासाठी आमची मागणी होती की जिल्हावार त्या ठिकाणी कॅम्प लावा की जेणेकरून त्या त्या जिल्ह्यातले रोस्टरची पूर्तता जागेवरती होईल. परंतु त्यांनी सांगितलं की म्हणजे ज्या सहाय्यक आयुक्त आहेत त्यांनी सांगितलं की तारखा बऱ्याचशा दिल्यात, आम्ही कमिशनरांच्याकडे मांडतो आणि त्याप्रमाणे नियोजन करता येतो का पाहतो. म्हणजे दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे आणि ते देत असताना त्या ठिकाणी पुरेसा स्टाफ असला पाहिजे. एका बाजूला तुम्ही RTE प्रमाणे सांगता की शाळेतल्या स्वच्छतागृहाची परिस्थिती, मला वाटते कालच्या सकाळला, बरोबर आहे मॅडम, मुलींच्या स्वच्छतागृहाची मोठी बातमी लागली होती की स्वच्छतागृहांची अवस्था दुर्दैवी आहे संस्थांच्या मध्ये, शाळांच्या मध्ये. परंतु ती नुसतीच दुर्दैवी नाही तर त्या ठिकाणी RTE प्रमाणे जगताप सर संख्या लागते शिपायांची किंवा स्वच्छतागृहांची जी संख्या लागते ती साफ करण्यासाठी त्या ठिकाणी सफाई कामगार आम्हाला मिळत नाही, हे एका बाजूचं त्या ठिकाणी दुर्दैव आहे. जर ते सफाई कामगार मिळत नसेल तर त्या स्वच्छतागृहांची एवढ्या मोठ्या संख्येनं म्हणजे आज सुरेश पाटील कसे म्हणजे तुम्ही ॲडजस्ट करताय माहीत नाही. एवढ्या मोठ्या कॉलेजमध्ये किंवा एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मोठी स्वच्छतागृह आणि ती कशी स्वच्छ ठेवायची हा मोठा प्रश्न तुमच्यासमोर निर्माण होत असतो. त्यामुळं बऱ्यापैकी जर बघितलं तर संस्थेच्या बऱ्याचशा अडचणी आहेत. त्या ठिकाणी आता परीक्षेच्या बाबतीत तुम्ही बघताय की जनरेटरची व्यवस्था करा, फॅनची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, परंतु दुसऱ्या बाजूला संस्थांना त्या ठिकाणी व्यावसायिक पद्धतीनं लाईट बिल म्हणजे दिलं जातंय आणि ते भरण्यासाठी सुद्धा संस्थेकडे तरतूद नाही, हे दुर्दैव आहे. ऑफिसला लाईटची गरज आहे का? तर आमच्याकडे कॉम्प्युटर्स असतील, प्रिंटर्स असतील, इंटरॅक्टिव्ह पॅनल असेल, या ज्या बाबी आलेल्या आहेत, स्मार्ट TV, projector, यासाठी खऱ्या अर्थानं लाईटची गरज आहे. आणि लाईटची व्यवस्था जर नसेल तर ही सगळी उपकरणं बिनकामाची त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं लाईटची व्यवस्था व्हायची असेल तर तुम्ही शासनाकडून त्या ठिकाणी सोलर सिस्टीमची व्यवस्था आम्हाला उपलब्ध करून द्या, जेणेकरून त्या शाळेमध्ये ती लाईट व्यवस्थित राहील. म्हणजे ह्या सगळ्या बाबीसाठी कुठेतरी संस्था चालकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज परीक्षा घेत असताना सुद्धा तुम्ही बघा, मला वाटते मगाशीच थोरात साहेबांनी सांगितलं, बसायची 800ची क्षमता आणि संख्या किती ती 2300. म्हणजे त्यांच्या शाळेमध्ये 10वीचं केंद्र आहे, त्या केंद्रामध्ये बसण्याची क्षमता आहे 800ची, परंतु बोर्डाकडून 2300 मुलं त्या ठिकाणी येतात. कशी व्यवस्था करायची, एवढ्या विद्यार्थ्यांना बेंच आणायची कुठनं, त्यांची व्यवस्था करायची कशी, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी. त्यामुळे ह्या सगळ्या बाबी याच्या बंद करून टाका, अशी परिस्थिती व्हायची आहे. हे करत असताना त्या ठिकाणी जर बघितलं तर शिक्षण संस्था संघाच्या वतीनं या आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा खऱ्या अर्थानं लक्ष घातलं पाहिजे. आज एका बाजूला शाळेतलं म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर जगताप सर समोर आहेत, वारंवार त्यांचा माझा सारखी चर्चा असते की प्रयोगशाळेची विद्यार्थी संख्या धरत असताना 9वी 10वीची धरली जाते, खालच्या वर्गाची संख्या धरलीच जात नसते. त्यामुळं प्रयोगशाळा सहाय्यक सगळे अतिरिक्त व्हायला लागलेले आहेत, त्यांची संख्या कमी व्हायला लागलेली आहे. मग फक्त दोनच वर्गांना प्रयोग आहेत का, खालच्या वर्गांना प्रयोग नाहीत का? आज एका बाजूला तुम्ही म्हणता CBSE आम्ही पॅटर्न आणणार, मग CBSE pattern जर आम्हाला स्वीकारायचं असेल तर त्या ठिकाणी ह्या सगळ्या बाबी आम्हाला द्याव्या लागतील ना. सुसज्ज अशी प्रयोगशाळा, कॉम्प्युटर लॅब हे द्यावं लागेल, त्यासाठी लागणारा स्टाफ द्यावा लागेल. त्यामुळे या नवीन शैक्षणिक समस्या म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीला सामोरं जात असताना त्या ठिकाणी या बाबतीत सगळा पुरेपूर स्टाफ खऱ्या अर्थानं दिला गेला पाहिजे आणि तो परिपूर्ण असा स्टाफ शाळांना मिळाला तरच शाळा चांगल्या पद्धतीने डेव्हलप होईल.